seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की एक कमी दाबाचं क्षेत्र बिहार, पश्चिम बंगालच्या दरम्यान तयार झालेलं आहे आणि याचा उत्तर भारतावर, मध्य भारतावर परिणाम होतोय. तसं महाराष्ट्रात आता फारसं पावसाळी वातावरण नाही आहे, परंतु काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन पावसाचा प्रभाव निर्माण होतोय. विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्ये मात्र पावसाचा प्रभाव अजूनही कायम आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये आणि कोकणात हलक्या ते मध्यम सरींची शक्यता 24 तारखेला व्यक्त करण्यात आली आहे. तेच वातावरण आपण साधारण कोकण आणि विदर्भ, उत्तर महाराष्ट्र असं 25 तारखेला बघतो. 26 तारखेला देखील पूर्व विदर्भ आणि कोकण पावसाचं वातावरण राहण्याची शक्यता आहे. थोडं मराठवाड्याच्या दक्षिणी भागात आणि विदर्भाच्याही पश्चिमी भागात पावसाचं वातावरण वाढू शकतं. स्कायमेटच्या अंदाजानुसार 27 तारखेला मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, कोकण पावसाळी परिस्थितीची शक्यता आहे. 28 तारखेला महाराष्ट्रात पावसाचा अंदाज मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, कोकण असा आहे. 29 तारखेला आपण बघतो की एक कमी दाबाचं क्षेत्र ओरिसाच्या दरम्यान तयार होऊ शकतं, ज्याचा परिणाम मध्य भारताच्या दिशेने होण्याची शक्यता आहे. कोकणातही हलक्या ते मध्यम सरींचं वातावरण कायम आहे. GFS मॉडेलनुसार 24 तारखेला उद्या विदर्भ आणि कोकण पावसाची शक्यता आहे. तेच वातावरण 25लाही असण्याची शक्यता आहे. 26 तारखेला मात्र विदर्भात आणि कोकणात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. जोरदार पाऊस विदर्भामध्ये आणि कोकणात 27 तारखेला असणं अपेक्षित आहे आणि मराठवाड्याच्याही उत्तरी भागात जळगाव जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण वाढेल. 28 तारखेला सर्वदूर महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. हे पावसाचं वातावरण 29लाही असण्याची शक्यता आहे सर्वदूर महाराष्ट्रामध्ये. 30 तारखेला देखील विदर्भ, कोकण पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. विदर्भ, कोकण पावसाळी परिस्थिती हलक्या स्वरूपात 31लाही असण्याची शक्यता आहे. 1 तारखेपासून तसं पावसाचं वातावरण महाराष्ट्रातून दक्षिणेकडून कमी व्हायला सुरुवात होईल.
2 तारखेलाही महाराष्ट्राच्या उत्तरेकडून एक कमी दाबाचं क्षेत्र असल्यामुळे थोडं कोकणात पावसाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. आपण ECMWF मॉडेलच्या एकत्रित अंदाजाचा समावेश या ठिकाणी करत असतो. आपण या ठिकाणी बघतो, जरी पावसाचं क्षेत्र असलं भारतामध्ये तरी ते उत्तर भारत, पूर्व भारत आणि पश्चिम भारत असं आहे. दक्षिण भारतामध्ये सध्या फारसं पावसाळी वातावरण नाही आहे. केवळ कोकण किनारपट्टीला पावसाचं वातावरण राहणार आहे आणि पूर्व विदर्भामध्ये पावसाचं वातावरण राहणं अपेक्षित आहे. त्यामुळे फार पावसाळी वातावरण नाही आहे. आपण हळूहळू जसं बघतोय की वातावरण हे मध्य भारतावर आणि उत्तर भारतामध्ये, पूर्व भारतामध्ये बऱ्यापैकी राहणार आहे. महाराष्ट्राच्या विदर्भातही चांगला पाऊस दरम्यानच्या काळात होईल, कोकणातही पाऊस होण्याची शक्यता आहे. परंतु उर्वरित महाराष्ट्रामध्ये फार पावसाळी वातावरण दाखवलं जात नाही आहे. तरी देखील उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण राहणार आहे. याचं प्रमाण फक्त विदर्भात जास्त राहील. आपण ECMWF मॉडेलच्या अंदाजाला अधिक महत्त्व देतो हे आपल्याला माहिती आहे. केवळ कोकणामध्ये उद्या 24 तारखेला थोडंफार पावसाचं वातावरण असेल, विदर्भात तुरळक पावसाची शक्यता आहे. 25 तारखेला उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात पाऊस वाढतोय. 26 तारखेपासून महाराष्ट्रात मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ पावसाचं क्षेत्र वाढतंय. 27 तारखेला मराठवाड्याचा पूर्व भाग, विदर्भ, दक्षिण कोकण जोरदार पाऊस असण्याची शक्यता आहे. 28 तारखेलाही महाराष्ट्रात सर्वदूर पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग सोडता पावसाचं वातावरण आहे. 29 तारखेलाही राज्यात पावसाचं वातावरण राहणार आहे. म्हणजे याचा अर्थ असा होतो की आपल्याला सुरुवातीला आपण अगदी 4-5 दिवसापूर्वी जर अंदाज बघितला तर तेव्हा आपल्याला महाराष्ट्रात फारसं वातावरण दाखवलं जात नव्हतं, परंतु आता शेवटचा आठवडा देखील पावसाळी असण्याची शक्यता ऑगस्टचा तयार झालेला आहे. 30 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचं वातावरण दाखवलं जात आहे. जवळपास 31 तारखेपर्यंत हे पावसाळी वातावरण राहील आणि सातत्याने विदर्भामध्ये मोठे पाऊस या ठिकाणी अपेक्षित आहेत. त्यामुळे विदर्भकरांनी थोडी काळजी घेण्याची गरज आहे, कारण विदर्भकर या आठवड्यामध्ये पावसाला कंटाळू शकतात. सप्टेंबरच्या पहिल्या तारखेपासूनच म्हणजे 1 सप्टेंबरपासूनच पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात कमी होत आहे. 2लाही ते कमी असणार आहे, 3लाही ते तुरळक स्वरूपात असेल, 4लाही थोडं विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात तुरळक पावसाची शक्यता राहील. 5 तारखेला थोडं पुन्हा एकदा विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागात आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी वातावरण तयार होईल. 6 तारखेलाही बघतो केवळ विदर्भाच्याच भागात पावसाचं वातावरण आहे. त्यामुळे 6 तारखेपर्यंत आपण बघतो की म्हणजे 5 आणि 6ला पुन्हा विदर्भात पाऊस सुरू होतोय.
1 ते 4 मात्र पावसाची बऱ्यापैकी महाराष्ट्रात उघडीप राहणार आहे. आणि दरम्यानच्या काळात आपण असेही बघतो आहोत की केवळ ऑगस्टच्या शेवटापर्यंतच महाराष्ट्रात सर्वदूर पावसाची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रात मात्र पावसाचं प्रमाण हे 1 ते 4 उघडलेलं असणार आहे. आपण जेव्हा 6 तारखेपर्यंत एकत्रित अंदाज बघतो तेव्हा आता अंदाज बदलू लागला आहे. कोकणातील पावसाचं प्रमाण काही प्रमाणात असण्याची शक्यता या 15 दिवसामध्ये आहे. परंतु आपण जर बघितलं तर हा सर्व भाग म्हणजे आपण अगदी सोलापूरलाही ते थोडंफार घेतलं तरी चालेल, तर या सर्व भागामध्ये चांगल्यापैकी पाऊस होणं अपेक्षित आहे पुढील 15 दिवसामध्ये. आणि हा जो भाग आहे मालेगाव, अहिल्यानगर, सांगली, पुणे पूर्व, सातारा पूर्व भाग हा तसा पर्जन्यछायेचा प्रदेश समजला जातो. याही ठिकाणी पाऊस आहे, परंतु पावसाचं प्रमाण तसं तुलनेत कमी आहे. नाशिक पश्चिम असेल किंवा थोडं विदर्भ, पावसाचं वातावरण आज होतं. उद्या महाराष्ट्रात पाऊस वाढणार आहे. यामध्ये कोकणात पाऊस वाढेल. जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, नाशिक, धुळे, नंदुरबार, अगदी वाशिम, हिंगोली, परभणी, बीड, नांदेड याही भागात पावसाची उद्या शक्यता धाराशिव, लातूरपर्यंत आहे. 26 तारखेला देखील महाराष्ट्रात सर्वदूर म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण वाढणार आहे. दुपारनंतर याचा जोर पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यात आणि उत्तर महाराष्ट्रातही जळगाव जिल्ह्यात वाढणं अपेक्षित आहे. विदर्भातून हा पाऊस रात्रपाळी करू शकतो, एक कमी दाबाचं क्षेत्र असल्यामुळे. 27 तारखेला देखील महाराष्ट्रात भाग बदलत पाऊस असणार आहे, परंतु थोडं गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या पूर्व विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण अधिक असू शकतं मेघगर्जनेसह. 27ला रात्री देखील अकोला, अमरावती, नागपूर, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम, हिंगोली, नांदेडमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा जोर असणार आहे. 28 तारखेला देखील सर्वदूर महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज कायम आहे. म्हणजे 25ला उद्या पावसाचं वातावरण सुरू होईल थोडं थोडं प्रमाणामध्ये आणि ते पुढे सातत्याने वाढत जाणार आहे. आपण बघतो दुपारनंतर 29 तारखेला महाराष्ट्रात सर्वदूर पावसाची शक्यता आहे. 30 तारखेला देखील सर्वदूर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज वाढतोय.
हे पावसाळी वातावरण 31 तारखेला मध्य भारत आणि साधारण गुजरात, राजस्थानकडे सरकण्याची शक्यता आहे. मात्र 31 पासूनच कोकणातील पावसाचा जोर उघडणार आहे. 1 तारखेला विशेष पाऊस नाही. 2 तारखेला तसा विशेष पाऊस नाही, परंतु उत्तर महाराष्ट्रात थोडं वातावरण राहील. 3 तारखेला विशेष वातावरण नाही. 4 तारखेला थोडं जळगाव जिल्ह्यात आणि पूर्व विदर्भात पावसाची शक्यता आहे. 5 तारखेपासून पुन्हा एकदा जळगाव जिल्ह्यात आणि पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण वाढेल. ते वातावरण 6 तारखेलाही असण्याची शक्यता आहे. मात्र आपण एक लक्षात घेऊ शकतो की तसं सप्टेंबरची सुरुवात केवळ विदर्भापुरती मर्यादित आहे. उर्वरित महाराष्ट्रात कोकणासहित पाऊस उघडणार आहे. मात्र शेवटचा आठवडा जो आहे ऑगस्टचा, तो महाराष्ट्रात बऱ्यापैकी पाऊस देऊन जाईल असा अंदाज आहे. हा मध्यम ते जोरदार पाऊस असणार आहे, त्यामुळे पिकांच्या भरणीसाठी हा तसा उपयुक्त आहे. ज्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे त्या शेतकऱ्यांना मात्र या पावसाचा तसा फार उपयोग होणार नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळी.